नमस्कार, आपलीच बातमी या बातमीपत्रात आपण सर्वांचं पुन्हा एक वेळा मनपूर्वक स्वागत करतो. बातमी वाशिम इथून. विदर्भ पटवारी संघाच्या केंद्रीय अध्यक्षपदी बाळकृष्ण गाढवे यांची निवड. विदर्भ पटवारी संघाची आमसभा दिनांक 23 व 24 जून 2024ला वाशिम येथे आयोजित करण्यात आली होती. या आमसभेच्या अध्यक्षस्थानी बाळकृष्ण गाढवे, उद्घाटक म्हणून आमदार किरण सरनाईक, आमदार अमित झनक, समन्वय महासंघाचे अध्यक्ष ज्ञानदेव डबल, श्याम जोशी सह संघटनेचे केंद्रीय पदाधिकारी सह आदी मान्यवर उपस्थित होते. वाशिम येथे संपन्न झालेल्या केंद्रीय आमसभेत विदर्भ पटवारी संघाचे केंद्रीय अध्यक्षपदी बाळकृष्ण गाढवे यांची सलग पाचव्यांदा अविरोध निवड करण्यात आली. तर सरचिटणीसपदी संजय अनवाने, उपाध्यक्ष म्हणून प्रकाश सुर्वे, सहसचिव हेमंत गावंडे, कोषाध्यक्ष सुभाष जवंजाळ यांची निवड करण्यात आली. या आमसभेचे आयोजन वाशिम जिल्हा शाखेने यशस्वीपणे पार पाडले. सदर आमसभेकरिता विदर्भातील सर्व तलाठी मंडळ अधिकारी उपस्थित होते. या निवडीचे सर्व तलाठी मंडळ अधिकारी यांनी अभिनंदन केले. तसेच नवनियुक्त पदाधिकारी यांना सर्वांनी शुभेच्छा दिल्या, हे मात्र विशेष.